माझं नाव हर्षदा संदीप भोकरे. माझा विषय आहे मॅथमॅटिक्स अँड टेक्नॉलॉजी. मी स्क्वेअर काढण्याची एक सोपी पद्धत दाखवणार आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास like करा आणि share करा. चला तर मग आपण सुरू करूया. तर स्क्वेअर काढणं म्हणजे काय, तर त्या संख्येने त्या संख्येला मल्टिप्लिकेशन करणं. सो आता आपण 35चा स्क्वेअर काढणार आहोत, पण आता आपण आधी माझ्या ट्रीटने स्टार्ट करून बघूया. तुम्हाला उत्सुकता लागली असेल की हे आन्सर आलं कसं. सो मी आता आपण रेग्युलर मेथडने म्हणजेच मल्टिप्लिकेशनने बघूया हे आन्सर आलं कसं. म्हणजेच काय, हे आपलं आन्सर करेक्ट आलंय. आता आपण सेकंड नंबरचा हे बघूया, स्क्वेअर बघणार आहोत. सेकंड आहे 55. आता युनिटला आहे 5, मग आता 5चा स्क्वेअर आहे 25 आणि टेन्सला 5 आहे. मग आता 5च्या पुढची संख्या आहे 6. मग आता 5 6 are 30. मग आता 5 6 are 30 म्हणजे आपला आन्सर आलाय 3025. आता पुढची संख्या आहे 95. आता 5चा स्क्वेअर आहे 25 आणि 9च्या पुढची संख्या आहे 10, त्यामुळे आपण 90 घेणार आहोत. मग आलं आपली 9025.
आणि त्याच्या पुढची संख्या आहे 25. आता 5चा स्क्वेअर आहे 25 आणि 2च्या पुढची संख्या आहे 30. 2च्या पुढची संख्या आहे 3, त्यामुळे आपण 2 3 जार 6, म्हणजे काय आलं 625. आणि मी जी तुम्हाला ट्रिक सांगितली आहे स्क्वेअर काढण्याची, ती फक्त 5च्या पटीत असणाऱ्या संख्यांचीच सांगितली आहे. सो बाकीच्या मेथडला ही ट्रिक चालणार नाही. माझा व्हिडिओ आवडल्यास like करा आणि share करा.